Hello everyone, welcome back to my channel. So आज मी तुम्हाला आलू पराठा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे पीठ आपण सगळ्यात पहिल्यांदा भिजवून घेऊया. मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर करत आहे. साधारण मी दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे, थोडं चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकायची. मला आवडती कोथिंबीर त्यामुळे मी घेतलेली आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालते. अशा प्रकारे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचा मऊ असा गोळा तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित गोळा तयार करायचा व याला आता थोडंसं तेल लावून घ्यायचं. पुन्हा आपण त्याची थोडीशी अजून मालिश करूया. आता याला पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. आता पराठ्याचं स्टफिंग करूया. त्यासाठी कढई गरम करून घ्यायची व त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचे, थोडंसं जिरे, जिरे तडतडले की आता यामध्ये थोडी चार कढीपत्त्याची पाने टाकायची. कढीपत्ता तडतडला की आता यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण याची पेस्ट घालायची व ते व्यवस्थित त्याच्यातील कच्चापणा निघून जाऊपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मिरची व्यवस्थित भाजलेली आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची, त्यानंतर धनेची पूड टाकायची, साधारण दोन चमचे पूड टाकायची. यामुळे पराठे खमंग व चविष्ट होतात. व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी इथे साधारण मीडियम साईजचे चार बटाटे उकडून त्याचे सालं काढून छान किसून घेतलेला आहे. बटाटा शक्यतो किसूनच घ्यायचा, म्हणजे पराठा लाटताना त्याच्या गाठी आपल्याला मध्ये मध्ये येत नाहीत व पराठा फाटत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकायचं, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार आहे तर मग आपले पराठ्याचे स्टफिंग. आता आपण याला थोडंसं थंड करून घेऊया. स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण पराठ्यासाठी जे पीठ भिजवलेलं आहे त्याला छान थोडंसं मळून घेऊया. थोडंसं तेल लावून त्याला एकसारखं करून घ्यायचं.
अशा प्रकारे तुम्हाला केवढा मोठा किंवा छोटा पराठा हवा आहे त्या पद्धतीने त्याचे छो छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मी असे मीडियम साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याला लाटून घेऊया. लाटताना डायरेक्ट असे सा त्याच्यातले स्टफिंग त्यामध्ये भरायचं नाही, तर एक गोळा घेऊन त्याला थोडंसं लाटून घ्यायचं व त्यानंतर मी दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचे व व्यवस्थित त्याला असं पॅक करून घ्यायचं, जेणेकरून पराठा लाटताना त्यामधील स्टफिंग बाहेर येणार नाही. अशा प्रकारे आपण पुरणपोळी जसं लाटतो तसं अबदार त्याला लाटून घ्यायचं. आपला पराठा लाटून झालेला आहे. आता इथे मी तवा गरम करून घेतला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेते. त्यावर आपण लाटलेला पराठा टाकायचा. अशा प्रकारे त्याला छान खरपूस भाजून घ्यायचं. अशा प्रकारे मी सगळे गरम गरम पराठे बनवून घेते. हे गरम गरम पराठे तुम्ही टोमॅटो केचप किंवा नारळाची आंबट गोड चटणी याच्यासोबत सर्व करू शकताय. काय मग कशी वाटली तुम्हाला आपली आजची फरमाईश हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओमध्ये कोणती फरमाईश बघायला आवडेल हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.